मंडळी, आज आपण एक वेगळ्या प्रकारची चटणी बघणार आहोत. या चटणीला ना ही अशी वरनं मस्त खमंग फोडणी द्यायची, त्यामुळे ही चटणी चवीला खूप छान होते. ही चटणी तुम्ही पोळी, भाकरी, अगदी डोसा आणि इडली ह्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला मस्त खमंग अशी ही चटणी करायला तेवढीच सोपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी एक वाटी हरभरा डाळ वापरली, अर्धी वाटी कढीपत्ता, चिंच, गूळ, पाव वाटी सुके खोबरे, दोन चमचे तीळ, तिखट मीठ आणि थोडंसं हिंग इथं आपल्याला लागणार आहे. आता प्रथम आपल्याला हरभरा डाळ भाजून घ्यायची आहे. इथं मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून छान खमंग अशी आपल्याला हरभरा डाळ भाजून घ्यायची आहे. जेवढी डाळ खमंग भाजाल तेवढी चटणी खमंग होईल. तसं आपल्या चॅनलवर चटणीचे वेगवेगळे प्रकार आपण ह्या आधी दाखवलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा, त्याची रेसिपीची लिंक मी शेअर करतच आहे. हे बघा, असं रंग बदलेपर्यंत, हरभरा डाळीवर डाग पडेपर्यंत आणि हरभरा डाळ भाजताना हलकी लागेपर्यंत, तसेच या डाळीचा खमंग असा सुगंध येईपर्यंत आपल्याला डाळ भाजून घ्यायची. इथं आपली डाळ भाजून झालेली आहे. आता आपण ती बाजूला काढून ठेवूया. आता इथं मी पाव वाटी किंवा दोन चमचे किसलेले सुके खोबरे घेतले, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं खोबरं भाजून झाल्यावर ह्याच्यातच आपण दोन चमचे तीळ घालूया, म्हणजे खोबऱ्याबरोबर तीळ भाजून जातील. आता खोबरं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचे. हे बघा, आता खोबरं आणि तीळ सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया. आता कढीपत्त्याची ताजी पानं आणि थोडीशी चिंच कढीपत्त्याबरोबरच भाजून घ्यायची. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून पुसून मग मी भाजून घेते. पानं चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजायची, त्याबरोबर चिंच सुद्धा भाजून येते. आता सगळे जिन्नस आपले भाजून झालेत. प्रथम आपण काय करूया, जी आपण हरभरा डाळ भाजून घेतली आहे ती पहिला मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मिक्सरमधून जरा भरडच अशी ही आपल्याला डाळ बारीक करायची आहे. आता डाळ बारीक झाली की उरलेले जिन्नस, कढीपत्ता, चिंच, भाजलेले खोबरे, तीळ हे सर्व घालायचं आहे मिक्सरमध्ये. तसेच चवीनुसार मीठ, आवडीप्रमाणे लाल तिखट. आता इथं मी बेडगी मिरचीचं तिखट वापरते, त्याच्यामुळे रंग तर चांगला येतो आणि चटणी फारशी तिखटही होत नाही. यामध्ये पाव चमचा हिंग घातले, तसेच एक चमचा गूळ घालायचा. आता पुन्हा एकदा मिक्सरमधनं हे मिश्रण बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक पूड नाही करायची, चटणीसारखी जराशी भरड आपल्याला ही पूड करायची. हे बघा अशी. आता आपण ही चटणी बाजूला काढून घेऊया. बघा, बेडगी मिरचीचा तिखट वापरल्यामुळे किती छान रंग आलेला आहे.
ही जराशी जाडसरच अशी मी मिक्सरमधनं चटणी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला वरनं फोडणी द्यायची. त्यासाठी एक दोन चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की हिंग हळद घालून लगेच गॅस बंद करायचा आणि ही अशी गरम गरम फोडणी चटणीला वरून द्यायची. ही अशी. आता पुन्हा एकदा मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊया. फोडणी गरम आहे त्यामुळे प्रथम मी चमच्याने हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेत आहे. नंतर मात्र हातानेच आपण हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या चटणीला वरून फोडणी दिल्यामुळं चटणी अजूनच चविष्ट आणि एकदम खमंग होते. ही आपली हरभरा डाळीची खमंग चटणी तयार आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी इडली, डोसा किंवा ब्रेड टोस्ट बरोबर सुद्धा खायला ही चटणी छानच लागते. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? सोपी आहे ना? जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.